प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात अटकेत असलेल्या संशयित मनिषा मुसळे माने यांच्या जामीन अर्जावर म्हणणे मांडण्यासाठी सरकार पक्षाने सतरा मे पर्यंत मुदत मागितली आहे. त्यामुळे जामिनावरील सुनावणी लांबली असतानाच पोलिसांनी मनिषा यांची कोठडी मागितली आहे. पोलीस मंगळवारी तारीख बारा मनिषा यांना न्यायालयात हजर करतील. पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत तपास अधिकाऱ्यांना मनिषा यांच्याकडून ठोस असे काहीच हाती लागले नाही. त्यांच्या घराची झडती घेतल्यावर देखील पोलिसांना काहीही मिळाले नाही. कोठडीत केलेल्या तपासात त्यांच्याकडून अपेक्षित सहकार्य मिळाले नाही. त्यामुळे सध्या मनिषा यांच्याकडे अधिक तपास करून काहीही निष्पन्न होणार नसल्याचे कारण देत पोलिसांनी त्यांच्या चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. या चौदा दिवसांत पोलिसांना निश्चितपणे काहीतरी ठोस पुरावे मिळतील आणि मनिषा यांना पुन्हा कोठडीत घेतले जाईल असा सर्वांनाच विश्वास होता. पण तसे झालेच नाही.